सहकाराचे आधारस्तंभ, शेतकऱ्यांचे कैवारी, वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते, लोकनेते राजाराम बापू पाटील यांना विनम्र अभिवादन. अभिवादक RD Mahuli, कार्यकारी संचालक, उपाध्यक्ष विजयराव पाटील, अध्यक्ष प्रतीक जयंतराव पाटील, सर्व संचालक मंडळ, सभासद, अधिकारी व कर्मचारी. राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड, राजारामनगर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
पुस्तक वाचण्याची आवड क्वचितच कुणाला नसते. अनेकांनी अनेक पुस्तकं वाचली असतील, पण त्यातल्या काही जणांना हे माहीत आहे की आजपर्यंतच्या अनेक पुस्तकांमध्ये पहिल्या स्थानावर असणारं एकमेव पुस्तक कोणतं? ते प्रभावी आहे, शक्तिशाली आहे. त्याच्यामुळं आपलं आयुष्य बदलून नवीन आपल्याला ऊर्जा मिळू शकते. आपल्याला जगण्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला त्या पुस्तकाच्या वाचनातून आपल्याला कळतात, मिळतात. तर ते नेमकं कोणतं पुस्तक आहे ते आपण पाहूयात. नमस्कार, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये तुमचं मत व्यक्त करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जगातील सर्वात जास्त वाचलं जाणारं पुस्तक म्हणजे बायबल आहे आणि त्याचा इतिहास आणि संस्कृतीवरचा प्रभाव अतुलनीय आहे. बायबल हे पवित्र ग्रंथांचा संग्रह आहे, जे ख्रिश्चन, यहुदी आणि मुस्लिमांच्या धार्मिक श्रद्धेचे केंद्रबिंदू आहे. पीठ पाश्चात्य संस्कृतीवर बायबलचा प्रभाव अतुलनीय आहे. हजारो वर्षांपासून या पुस्तकाने आपल्या काळातील महान लेखक, कलाकार, संगीतकार, धार्मिक नेते, चित्रकार यांना प्रेरणा दिली आहे. तुम्हाला ते आवडो किंवा न आवडो, बायबल हे पाश्चात्य जगातल्या सर्व काळातील सर्वात महत्त्वाच्या पुस्तकांपैकी एक पुस्तक आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.